नमस्कार, jay kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी बांधवांसाठी नवनवीन व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून मी नेहमीच घेऊन येत असतो. अशाच प्रकारचा आज एक नवीन व्हिडिओ शेतकरी बांधवांसाठी मी घेऊन आलेलो आहे. थोडक्यात शेतकरी बांधवांचं जे आर्थिक गणित आहे किंवा आर्थिक स्थैर्य आहे ते शेतीबरोबरच पशुपालनावरतीही अवलंबून आहे. पशुपालनामध्ये मित्रांनो काय येतं तर गाई असेल, म्हैस असेल, बैल असतील, शेळी असेल, मेंढी असेल, इतर प्राणी असतील, हे सर्व शेतकऱ्याच्या आर्थिक बाबीला किंवा आर्थिक सपोर्ट म्हणून फार महत्त्वाची भूमिका ही ग्रामीण भागामध्ये बजावत आहेत. आज जर तुम्ही पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये दूध व्यवसाय हा पूर्णपणे शेतकऱ्याचं जीवनवाहिनी ठरलेला आहे. म्हणजे त्या दूध व्यवसायावरती पूर्ण त्याची उलाढाल असेल किंवा त्याचं घर चालणं असेल, हे पूर्ण दूध व्यवसायावरती चालू आहे. आज कित्येक लोकांच्या यशोगाथा तुम्ही पाहत असाल, दूध धंद्यामध्ये असतील किंवा शेतकरी बांधवांच्या असतील, फार मोठी क्रांती त्यांनी त्या दूध धंद्यामध्ये केलेली आहे. प्रत्येक शेतकऱ्याजवळ काही ना काही पशुपालन असतेच मित्रांनो, पशुधनही असतेच. गाई असतील, बैल असतील, म्हैस असेल, शेळ्या मेंढ्या असतील, काही ना काय असते. शेतकरी हा पशुपालनाव्यतिरिक्त राहू शकत नाही किंवा पशुपालन हे त्याचं एक अविभाज्य घटक आहे किंवा असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. असं हे पशुपालन, असं हे गाई म्हशीचं योगदान हे शेतकऱ्याला अविभाज्य भाग आहे. मित्रांनो, अशाच गाई म्हशी शेतकऱ्याकडं, प्रत्येक शेतकऱ्याकडे असतात. तर ह्या चांगल्या आहेत का आजारी आहेत ह्या कशा ओळखायच्या? अगदी साध्या गोष्टीमध्ये. जर काही खात नसतील किंवा काही अशा मेजर गोष्टी झाल्या तरच आपल्या लक्षात येतं. अशा न होता सहज जरी आपण बघितलं तर ते आपल्याला लक्षात आल्या पाहिजेत. ह्या संदर्भातच मी आजचा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर माझे सर्व शेतकरी बांधवांना आणि व्हिडिओ पाहणाऱ्यांना नम्र विनंती आहे, तुम्ही व्हिडिओला चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जर तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल किंवा माहिती आवडली असेल किंवा काही लक्षात येत नसेल तर कमेंट निश्चित करा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया, मेन भागाला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक शेतकऱ्याला माहिती असावी असे एक सात पॉईंट मी नोट केलेले आहेत किंवा ते सात पॉईंट मी काढलेले आहेत. हे सात पॉईंट शास्त्रीयदृष्ट्या काढण्यात आलेले आहेत. आपल्या शिक्षणाचं म्हणजे ॲग्रिकल्चर आम्ही शिकत असताना, ॲग्रिकल्चर शिक्षण घेतलं असताना शेतकरी बांधवांनाही ह्याचा फायदा व्हावा आणि शेतकरी बांधव आपला हुशार व्हावा ह्यासाठीच हे चॅनल मी सुरू कर केलेलं आहे. तर हे सात पॉईंट कोणते आहेत ते बघूया.
तर निरोगी जनावरं म्हणजे चांगलं सशक्त जनावर कसं ओळखायचं, तर सात पॉईंट आहेत. त्याचे डोळे, त्याचे कान, त्याची त्वचा, त्याचं पडलेलं शेण, त्याची लघवी, त्याचा श्वासोश्वास आणि त्याचं खाणंपिणं, हे सात पॉईंट आहेत. हे सात पॉईंट मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. ह्याच्यावरतीच जनावर ते सशक्त आहे का अशक्त आहे लगेच समजून येतं. तर मित्रांनो, जे जे चांगलं जनावर आहे, सदृढ जनावर आहे, त्याचे डोळे हे पाणीदार असतात आणि त्याची नजर ही चौफेर असते. ते असं निस्तेज नसते किंवा असं एकाच ठिकाणी बघत बसत नाही, चारी बाजूला ते बघत असते आणि डोळे हे पाणीदार असतात. कान टवकारलेले असतात आणि असे उभे असतात, कान पडलेले नसतात मित्रांनो. जनावर जर चांगलं असेल तर कान टवकारलेले असतात आणि उभे असतात, ते ओळखायचे सगळ्यात महत्त्वाच्या खूण आहेत. त्वचा असते मऊ, उबदार आणि तजेलदार असते. म्हणजे असं पाठीवरून हात जर फिरवलं तर असं लगेच त्याचं असं सर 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 असं आपल्याला जाणवून येतं, इतकी त्याची तजेलदार त्वचा असते किंवा मऊ असते. शेण असतं ते किं किंचित काळसर असते आणि घट्ट असते मित्रांनो. असं ते असं हातात उचलून घेता येईल असं असते, पातळ नसते. शेण महत्त्वाचं मित्रांनो. बघा, शेणावरती सुद्धा जनावरं आजारी आहे का चांगलं आहे ते कळून येतं. किंचित काळसर असते आणि घट्ट असते. लघवी असते ते किंचित पिवळसर असते आणि सफेद असते मित्रांनो जनावरांची लघवी. श्वासोश्वास संत आणि नियमित असतो मित्रांनो, असं थांबलेलं नसतोय किंवा हे असं अजिबात नसते, संत असते, निवांत असते. आणि ते खाणेपिणं असते ते जनावर शांत आणि रवंथ करत असते मित्रांनो. मित्रांनो, आजारी जनावर कधीही रवंथ करत नाही, ते असं शांत बसून असते, कुठंतरी एका बाजूला बघत बसणार. त्याचे डोळे असे निस्तेज असतात, कान खाली पडलेले असते, त्वचा सुरकुतलेली असते, शेण हे असते ते पातळ झालेलं असते. असे काही ठराविक ठराविक गोष्टी आहेत मित्रांनो. ह्या जनावराकडे बघितलं तरी आपल्याला लगेच लक्षात येतं. शेतकऱ्याला प्रत्येक वेळी डॉक्टरला बोलवणे आणि चेक करणे हे परवडणारी गोष्ट नाही मित्रांनो. त्यासाठी हे पाहता क्षणी आपल्या लक्षात यावं ह्यासाठी मी हा खास व्हिडिओ आणि हे सहा पॉईंट सात पॉईंट काढलेले आहेत मित्रांनो. ह्या सात पॉईंट जर तुम्ही बारकाईने जर आपल्या जनावराच्या ठिकाणी जर तुम्ही ऑब्झर्व केलं किंवा पाहिलं तर तुम्हाला ते लक्षात येऊन जाईल की आपलं जनावरं निरोगी आहे का आजारी आहे ते. त्यामुळं तुम्हाला एक्स्ट्रा डॉक्टरना बोलवणे गरज नसताना, कारण डॉक्टर आले तर व्हिजिट फी घेतात मित्रांनो. त्याच्यापेक्षा हे जर तुम्ही शेतकरी बांधवांनी जर चेक केलं किंवा बघितलं तर तुमच्या लक्षात येऊन जाईल की जनावर आपलं सशक्त आहे का अशक्त आहे ते. मित्रांनो, हे शास्त्रीयदृष्ट्या पॉईंट आहेत. सहज जरी नजर टाकली तर तुमच्या हे लक्षात येऊन जाईल. त्यासाठी हा खास असा व्हिडिओ मी तयार केलेला आहे मित्रांनो. व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला आवडली आणि तुम्हाला जर युजफुल वाटली तर कमेंट निश्चित करत जा मित्रांनो. त्यामुळे मला नवीन नवीन व्हिडिओ तयार करण्यात जरा थोडीशी उमेद निर्माण होईल. चॅनलला जर नवीन असाल, तीच गोष्ट मी पुन्हा सांगतो, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचवा, म्हणजे सर्व शेतकरी बांधवांना याचा फायदा होईल. धन्यवाद.